सुरुवातीला बातमी महत्त्वाची आहे. किती काही झालं तरी मी आणि एकनाथ शिंदे दोन दोन मिनिट भाषण करणार असं उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी सांगितलंय. चैत्यभूमीवरील दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे नियोजित भाषण हे रद्द करण्यात आले आणि त्यामुळे ajit pawar आणि एकनाथ शिंदे नाराज असल्याची चर्चा रंगलेली आणि आज अमरावतीमध्ये विमानतळाच्या लोकार्पणावेळी ajit pawar आणि एकनाथ शिंदे यांनी देखील भाषण केलेलं आहे.
हे इतके फालतूगिरी चाललेली आहे ह्या संदर्भामध्ये कारण नसताना त्याच्याबद्दल मी आणि एकनाथरावांनी आज ठरवलं, मी एकनाथराव आणि मुख्यमंत्र्यांनी, की इथून पुढं किती घाई गडबड असली तर दोन दोन मिनटं का होईना मी आणि एकनाथरावांनी बोलायचं ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला आता परत असा मुद्दा मिळणार नाही. आम्ही आमच्या वेळेचं गणित बसून त्याबद्दलचा निर्णय घेत असतो.